बारामतीमधील गाजलेलं निंबूत गोळीबार प्रकरण म्हणजे ज्यामध्ये रणजित सर निंबाळकरांचा मृत्यू झालेला आहे, यामध्ये बरीचशी खोलवर माहिती आता उपलब्ध झालेली आहे आणि या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार. आज आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी और येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे यासाठी चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. तर बारामती जो गोळीबार झाला ह्या प्रकरणामध्ये सुंदर बैल खूप चर्चेमध्ये आला. अर्थातच सुंदर बैल चर्चेमध्ये होताच, पण सुंदर बैलाच्या व्यवहारावरून जे गोळीबार झाला आणि याच्यामध्ये रणजित सर निंबाळकर आज आपला प्रपंच उघड्यावरती टाकून आज हे हे लोक सोडून निघून गेलेले आहेत. तर फलटणची अकॅडमी चालवायचे, आज मुलामुलींना भरतीपूर्व प्रशिक्षण द्यायचे. त्याच्यानंतर दोन वर्षापूर्वी बैलगाडा शर् शर्यतीमध्ये त्यांनी प्रवेश केला. सुरुवातीला सर्जा नावाचा एकसष्ट लाखाला बैल घेतला आणि तो पण ह्या गौतम काकडेकडूनच घेतला. एकसष्ट लाखाला तो व्यवहार क्लिअर केला. अनेक शर्यती त्यांनी जिंकल्या. स्वतःचं नाव त्यांनी बैलगाडा शर्यतीमध्ये अजरामर केलं. आणि आठ दहा महिन्यात महिन्यामध्येच मोठी मैदाने पण त्यांनी गाजवली. तर या हत्याकांडामध्ये जवळजवळ असं म्हणा की सहा जणांना अटक झालेली आहे. सहा जणांना अटक होऊन पोलीस कस्टडीमधून त्यांना न्यायालयीन कस्टडी आता देण्यात आलेली आहे. पोलिसांनाही ऑर्डर सुटलेली आहे की मोक्का अंतर्गत हा गुन्हा चालवावा आणि मोक्का अंतर्गत कारवाई करून न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांची रवानगी केलेली आहे येरवडा जेलमध्ये. आणि पुढं नव्वद दिवसाचा तपास म्हणजेच तपास करून चार्जशीट दाखल केलं जाईल अशी माहिती समोर आलेली आहे. आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे ती हिंद केसरी राहुलदादा पाटील यांची त्यामध्ये एंट्री झाली. दोस्तीतील दुनियेतील राजा असं म्हणून आज जे लोकांचे स्टेटस वगैरे पडतात इथून मागेही पडलेले आहे आणि त्यामध्ये त्यांना रणजित सर निंबाळकर यांनी मागं बऱ्याच गोष्टीमध्ये मदत केली आहे आणि दोस्तीचा परतावा म्हणून त्यांनी आज रणजित सरांच्या कुटुंबाला आधार दिलेला आहे. त्यांच्या पत्नीला मुख्यमंत्र्यापर्यंत घेऊन गेले आहे. पाच लाख रुपये मदत पण जाहीर त्यांना झालेली आहे. त्यानंतर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी असे सक्त आदेश मुख्यमंत्र्यांकडून मिळालेले आहे. आणि दोन जुलैला मुख्यमंत्र्यांनी एक ट्विट शेअर केलं, त्याच्यामध्ये पण रणजित सरांच्या पत्नीचा फोटो, राहुलदादा पाटील यांचा फोटो, बरेचसे फोटो वगैरे आणि कशा पद्धतीने काय कारवाई करायची या संदर्भात ट्विटवरती एक पोस्ट शेअर केली होती, फोटो होता. आरोपीला मोक्का अंतर्गत कारवाई ही केलीच पाहिजे अशा आशेनं ही सगळी प्रक्रिया चालू आहे. हं म्हणजे शंभर मित्रांपेक्षा एक मित्र ठेवा असा हा मित्र रणजित सर निंबाळकरांचा म्हणजेच राहुल दादा पाटील. हं? आज मथुर बैलाचा मालक, महाराष्ट्र केसरी, भारत केसरी, हिंद केसरी, सर्व मैदाने गाजवलेली, आज मोठं नाव बैलगाडा क्षेत्रात त्यांनी मिळवलेलं आहे. हं? पेडगाव असेल, पुसेगाव असेल, माळशिरस असेल, कोरेगाव असेल, असं असंख्य मैदानं त्यांनी उडवलेली आहे, मैदानातील धूळ चाकलेली आहे. आणि त्यांची स्वतःची बिल्डर लाईनची कंपनी पण आहे, Ashtavinayak builders construction company, cable networking असेल, वेटिंगचे कामं असेल, असे राहुल दादा पाटील. आणि मागं एक मॅटर ज्यांचा गाजला, पंढरी सेठ फडके आणि राहुल दादा पाटील यांच्यामध्ये झालेले वादविवाद आणि त्यातून झालेला गोळीबार, यामध्ये बरेचसे राहुल पाटील चर्चेत आले होते. आणि ह्या मॅटरमध्ये पण रणजित दादा पाटील, रणजित सर निंबाळकर यांनी त्यांना मदत केलेली होती. म्हणून मित्राच्या सहकार्यासाठी खूप मोठी त्यांनी धावधाव करणे चालू केलेलं आहे. आणि न्याय कसा मिळेल, आरोपीला कशा पद्धतीनं जास्तीत जास्त कस्टडी मिळेल किंवा शिक्षा होईल या पद्धतीनं राहुल दादांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आरोपीची आता पोलीस कस्टडीमधून न्यायालयीन कस्टडीमध्ये रवानगी झालेली आहे, म्हणजेच येरवडा येरवडाला रवानगी झाली आहे. आणि आता कंप्लीट पोलीस नव्वद दिवस या प्रकरणाचा कसून चौकशी करणार आहेत आणि कसून चौकशी झाल्यानंतर मग चार्जशीट नव्वद दिवस किंवा नव्वद दिवसाच्या आत पोलीस दाखल करतील. तर त्या अगोदरची प्रोसेस काय, तर पोलिसांनी जी माहिती समोर आलेली त्या माहितीच्या अंतर्गत जो खून झालेला आहे त्याच्या अंतर्गत पहिली एफ आय आर म्हणजेच गुन्हा नोंद केला, त्यानंतर त्याची चौकशी चालू झाली, मग आरोपी कोण आहे याचा शोध घेऊन पोलीस कस्टडीमध्ये त्यांना टाकलं, मग त्यांच्याकडून हकीकत माहिती सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. मग हे जाणून घेतल्यानंतर मग न्यायालयाकडून पोलीस कस्टडीची मागणी केली जाते. पोलिसां पोलीस ज्या पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झालेला आहे मग ती मागणी करून मग त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी मागितली आणि परत कोर्टात हजर केलं, न्यायालयात हजर करून मग त्यांना न्यायालयीन कोठडी दिली आणि जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांची चौकशी चालू होईल, त्यांना येरवडामध्येच राहावं लागेल. मग त्यानंतर ज्यावेळेस नव्वद दिवसानंतर आत किंवा त्या रिलेटेड चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत जामीन त्यांना मंजूर करता येत नाही. त्यांनी भलेही जामिनासाठी प्रोसेस चालू केलेली असेल किंवा वकील लावला असेल, पण जोपर्यंत पोलीस स्टेशन, ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे तिथून चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांना जामीन होऊ शकत नाही. जामिनासाठी प्रक्रिया आणि या सर्व गोष्टी चालू आहे. तर आता येरवडामध्ये पिठलं भाकर खाण्याचं काम त्यांचं आता चालू आहे, कारण केलेलं कृत्य किंवा ही छोटी मोठी गोष्ट नसून पूर्ण बैलगाडा क्षेत्राला कलंक लावून गेलेला आहे. गौतम काकडे असेल, त्याची फॅमिली असेल, पैसे देण्याची अवकात नसेल तर व्यवहारच करायचा नव्हता. आणि आज जर हा व्यवहार घडला नसता सुंदर बैलाचा तर आज रणजित सर निंबाळकर आपल्या प्राणाला मुकले नसते, आपल्या कुटुंबातून उठ उठले नसते. पण यांची नियत खराब झाली, तिथं काही कोणाचं चालेना, पण शेवटी भगवंताच्या हाती आहे तर त्यांना शिक्षा काय द्यायची आणि कशा पद्धतीनं ही प्रक्रिया चालेल. आता जामिनाची प्रक्रिया त्यांची चालू झालेली आहे. तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल झालेला आहेच, म्हणजेच नवीन जे कलम आलेले आहे, आता नवीन कलम हा झालेला आहे तीनशे दोनचा एकशे तीन, एकशे तीन अंतर्गत आता हे दोषारोपपत्र कोर्टात सादर होईल. मग तिथून पुढं हिअरिंग चालतील आणि त्याच्यावरती कोर्ट ठरवेल की यांना जामीन द्यायचा नाही द्यायचा. मग याच्यामध्ये जवळजवळ सहा लोक आतमध्ये आहेत. या सहा लोकांमध्येच जवळजवळ तीन लोक तर हे काकडे आहेत आणि याच्यामध्ये अजून एक दोन नाव समोर आलेलं आहे, सचिन मोडकट्टे आणि अजित मोरे. अजून एक नाव काही समोर आलेलं नाहीये, पण सहा लोकांना आत टाकलेला आहे आणि सर्व प्रोसिजर आज कोर्टांतर्गत पोलीस स्टेशन करत आहे. तर बऱ्याचशा नवीन अपडेट ह्या मॅटरमधून समोर येत आहे. तर राहुल दादांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांनी कसोशीनं प्रयत्न केले आणि अंकिताताई म्हणजेच रणजित सरांच्या पत्नी यांना न्याय दे-, मिळवून देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न चालू आहे आणि आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पुरेपूर ताकद लावत आहोत. तो रणजित सरांना न्याय मिळाला पाहिजे, सुंदर बैल हा रणजित सरांच्या कुटुंबाला परत मिळाला पाहिजे आणि कठोरातील कठोर शिक्षा या गौतम काकडे असेल, त्याचा भाऊ असेल, वडील असेल शहाजी काकडे, यांना सर्वांना कठोरातील कठोर शिक्षा, मी तर म्हणतो फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बैलप्रेमी असेल, बैलगाडा मालक असेल, संघटना असेल, यांच्यापर्यंत पोहोचवा आणि रणजित सर निंबाळकर कुटुंबाला न्याय मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.